नमस्कार माझ्या गोड ताईंना आणि मैत्रिणींना. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वप्रथम सर्वांना श्री Swami samarth. तर माझा हा 19वा गुरुवार आहे Swami samarth व्रताचा. तर आता 2 गुरुवार राहिलेत, 21व्या गुरुवारी उद्यापन करणार आहे. तर चला व्हिडिओला केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा आणि शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. तर आता सर्व घरातलं काम झालेलं आहे आणि आज मी पूर्ण दिवसाचं रुटीन हे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यासाठी नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आता Pooja वगैरे झाली, आता Pooja करून झाली, फक्त आता हळदीचं लेपन करायचं राहिले उंबरठ्याला. पण अगोदर मी आहे ना स्वामीचरित्र सारामृताचं पाठ एक पठण करून घेणार, कारण नंतर अन्वी आली ना खूप मध्ये मध्ये करते आणि आता पेपर असल्यामुळे अन्वी लवकरच घरी येते, त्यासाठी ती यायच्या आधी मला हे स्वामी चरित्र सारामृताचं एक पठण करून घ्यायचं. बाकी सेवा नंतर काही संध्याकाळी केली तर चालेल, जी राहिलेली, पण हे अगोदर करून घेते आणि नंतर मग उंबरठ्याला लेपन करते, नाहीतर मग संध्याकाळीच करणार. तर चला छान अशी Pooja करून घेतली आणि 2-3 अशी पिवळ्या कलरची फुलंसुद्धा आलती, ती स्वामींना वाहिलेत. खालून काही विकत फुलंच आणले नाहीत, येते तशीच झाडाला 5-6, मग तेच वाहत असते, नाही आली की मग घेऊन येते. पण अशी ताजी ताजी फ्रेश फुलं व्हायला खूप भारी वाटतं आणि अगदी प्रसन्न. तर चला झालेलं आहे, स्वामींना मुजरा वगैरे केला आणि आता सेवा करून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते.
हाय हॅलो नमस्कार, मी आली माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. आज तुम्ही बघितलं असेल तर आम्ही आज फुलांना पाणी टाकलं, तर आज लय टाकलं म्हणजे मला पण असा व्हिडिओ करायला शूट लागेल. तर चला बाय बाय.
नमस्कार, मी स्वप्नाली, स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आता वाजलेत 5, सकाळपासून काही व्हिडिओ शूट केला नाही, सकाळी थोडासा केला Pooja वगैरे करताना. तर चला आता चहा बनवते, कारण सकाळी पण चहा घेतला नाही आणि आता एवढं असं डोकं दुखते ना, तर म्हटलं चहा पिवावं म्हणजे जरा बरं वाटेल. तर चला व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर आज माझा 19वा गुरुवार आहे, 21 गुरुवारमधले 19 गुरुवार झालेत. तर जी काही सकाळची सेवा होती ती करून घेतली, आता फक्त थोडीशी राहिली, ती आता दिवाबत्तीनंतर करणार आहे. उंबरठ्याला लेपनसुद्धा उंबरठ्याला लेपनसुद्धा करायचं राहिले, ते सुद्धा करून घेते. तर सकाळी काही झालंच नाही, तर त्यामुळे तर बऱ्याच ताईंना माझं साडी कलेक्शन, ब्लाऊज कलेक्शन बघायचे, तर बघूया थोड्या दिवसानंतर घेऊन येईल जरा. आता हे आता मी म्हटलं आजचा गुरुवार झाल्यानंतर उद्या घरातली साफसफाई काढावी आणि तुम्हाला माझा मॉर्निंग रुटीनसुद्धा बघायचा आहे, तो सुद्धा मला व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करायचा आहे. त्यासाठी थोडा दिवस थांबा, जरा घरातली साफसफाई झाली की मी तो सुद्धा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेल. तर चला, आणि माझा मेकअप लुक तुम्हाला खूप आवडला, सर्व ताईंनी अशा छान छान कमेंट केल्या, मला वाटलं पण नव्हतं एवढा तुम्हाला आवडेल. आणि मला खरंच मी पहिल्यांदा तसा व्हिडिओ बनवलेला, त्यामुळे असं वाटायचं पोस्ट करू की नको, तरी केला. म्हटलं जसं जसं आपलं आहे तसं आपण आपल्या ताईंसोबत शेअर करायला काही झालं म्हणून मी शेअर केला, पण बऱ्याच ताईंना खूप आवडला. तर तुम्ही एवढे छान कमेंट केल्या त्याबद्दल thank you so much. तर त्या पण व्हिडिओच्या कमेंट मला रिप्लाय द्यायचा राहिला आहे, तो सुद्धा देणार आता उद्या देते. आता काय मला होणार नाही, कारण आता घर वगैरे झाडून नंतर दिवाबत्ती हळदीचं लेपन पण राहिले ते करणार, आणि नंतर संध्याकाळचं स्वयंपाक, नैवेद्य, आरती, नंतर पाणीसुद्धा येतं, पाणीसुद्धा भरायचं. तर त्यासाठी मग उद्याच दुपारी ते गेल्या व्हिडिओच्या कमेंटचा रिप्लाय देईल. तर चला, तर आता तुम्ही म्हणसाल की तू दिवसभराचं रुटीन शेअर करणार होते, काय झालं आताच तू व्हिडिओला सुरुवात केली संध्याकाळी 5 वाजता. तर काय झालं, मी ठरवलेलं बरं का आज, त्यासाठीच म्हटलं लवकर आवरून सर्व म्हटलं आज दिवसभराचं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करायचं, कारण बऱ्याच ताईंना माझं दिवसभराचं रुटीन बघायला आवडतं आणि कमेंटसुद्धा आलत्या. पण काय झालं, सकाळी काय मी शाबू वगैरे भिजत घातला नव्हता आणि रात्री पण घातला नव्हता, त्यामुळे काय खाल्लं पण नव्हतं आणि चहा पिलं की मला खूप त्रास होतोय, त्यासाठी चहा तर आता सकाळचा मी बंदच केला आहे. कधी अधूनमधून होतो पण जास्त करून पित नाही. आणि मग असंच Pooja वगैरे झाली, जे काही स्वामीचरित्र सारामृत पठण केलं आणि अन्वीला घेऊन आले आणि एवढं ऊन होतं आणि त्यात पोटात काही नव्हतं, एवढं मला कसं तरी झालं आणि एका साईडचं डोकं एवढं दुखायला लागलं, तरीसुद्धा मी स्कार्फ बांधून जाते, अन्वीलासुद्धा टोपी घेऊन जाते, जेणेकरून थोडं तरी ऊन वगैरे, कारण एवढं भयानक ऊन पडतंय आणि आपल्याला कसं घरात असतो त्यामुळे सवय नसते आणि अचानक आपण बाहेर पडलो की मग तो त्रास होतोय उन्हाचा. तर लग्नाच्या आधी आम्ही दिवसभर असं उन्हात इकडं तिकडं शेतात वगैरे काम करायचो, पण तरीसुद्धा कधी काय असं होत नव्हतं किंवा डोकं वगैरे आजारी. पण आता इथं कसं आल्यापासून आपण 24 तास घरात असतो आणि फक्त 5-10 मिनटामध्ये उन्हामध्ये जायचं आणि मग आता ऊन पण खूप आहे त्यामुळे सहन होत नाही आणि एवढं डोकं दुखायला लागलं एका साईडचं कानाच्या पाठीमागे एवढं डोकं दुखायला लागलं. मी खरं अक्षरशः घरी आले, अन्वीला जेवाय दिलं, मी काहीच खाल्लं नाही, मला खाण्याचीसुद्धा म्हणजे हे नव्हतं, खाऊसुद्धा वाटलं नव्हतं. फ्रूट्स वगैरे होते घरात, तर मी नकोच म्हटलं, अन्वीला जे होतं जेवायला ते दिलं आणि अन्वीला म्हटलं आता अन्वी तू पण झोप, मी पण झोपते, कारण मला खूप त्रास होता, एनर्जीच नव्हते व्हिडिओ बनवायची आणि सेवासुद्धा माझी 11 माळी जप राहिलेला आणि 11 वेळा तारक मंत्र तो सुद्धा मी केला नाही. डायरेक्ट मग संध्याकाळी, त्यासाठी संध्याकाळी व्हिडिओ शूट करायला घेतला आहे. तर या चहा प्यायला मी सुद्धा आता चहा पिऊन घेते, जेणेकरून थोडं तरी मला बरं वाटेल. तर चला अन्वीला सुद्धा चहा दूध दिलेला आहे आणि मी सुद्धा चहा पिऊन घेते. तर जेव्हा मी गुरुवारचं रुटीन मी तुमच्याबरोबर गेल्या दिवसात काही दिवसात शेअर केलं, तर तेव्हा एका ताईची कमेंट आली की ताई तू हळदीचं लेपन कशी करते ते दाखव. तर काही नाही, आपलं जे काही आपण देवाला जे हळद वापरतो, हळदी कुंकू, त्यामधली हळद ती थोडीशी घ्यायची आणि इथं मी अष्टीगंध घेतले. आता अष्टीगंध पण संपलाय, आणावं लागेल मला. तर हा अष्टीगंध नाही म्हटलं तर वर्ष झाला वापरते आहे तसा आहे आणि त्याचा वाससुद्धा अगदी व्यवस्थित असा येतो पहिल्यासारखाच. तर आता संपलं तर थोडंसंच घेतलं, कारण आता ह्याच्यामध्ये सुद्धा नव्हतं. तर थोडंसं गोमूत्र मिक्स करायचं आणि अष्टीगंध थोडासा, तर झालं. असंच असतं फक्त हळदीचं लेपन, फक्त 3 वस्तू मिक्स करायच्या. बऱ्याचशा ताई अजून गुलाबजल वगैरे मिक्स करत असतील, पण मी नाही, एवढंच 3 वस्तू घेते आणि हळदीचं लेपन करते. जास्त घट्ट करत नाही, कारण माझा उंबरठा आहे ना ह्याचा आहे गिरनाईटचा, मला लाकडाचा बसवायचा आहे, पण बघूया आता कधी होतंय ते. त्यामुळे मी थोडंसं पातळ असं बनवते, जेणेकरून लगेच निघत नाही आणि असं लाकडाच्या उंबरठ्याला कसं हळदीचं लेपन असं व्यवस्थित बसतं, तसं गिरनाईटच्या ह्याला व्यवस्थित असं बसत नाही. तर चला आता हळदीचं लेपन करून घेते. नाही म्हटलं तर 6 6:30 वाजलेत. चहा वगैरे पिल्यानंतर जरा छान वाटलं, फ्रेश वाटलं आणि डोकं दुखायचं पण जरा कमी आलं. तर उपासा दिवशी मी काही गोळी वगैरे खात नाही, त्यामुळे मी तसंच झोपली दुपारी, पण जरा झोप वगैरे झाली आणि नंतर मग चहा पेली, जरा फ्रेश वाटलं. तर मग त्यासाठी मग आता म्हटलं चला हळदीचं लेपन पण राहिले, हळदीचं लेपन करावं. तर बघू शकताय तुम्ही गिरनाईटचा उंबरठा असल्यामुळे थोडं पण त्याला चिकटत नाही, लगेच हाताला हे होतं. त्यासाठी मी जास्त पातळ आणि जास्त हळदीचं लेपन करत नाही, कारण काय होतं सगळं वेस्ट जातं त्यासाठी. तर अशा पद्धतीने उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घेतलं. आणि इथं बघा अन्वीला म्हटलं कापड दे गं अन्वी पुसायला, तर आणि मी चाललेली कुठं बाहेर तिचं गबाळ घेऊन, बुक्स वगैरे, मुलं आले की तिचं आत बाहेर असंच चालू राहतं आणि तिने कापड द्यायला असं टाकलं, तिला पण माहीत नव्हतं ते ह्याच्यावर पडेल, पण बघा <laughs> ते काय दिव्यावर पडूनसुद्धा ते दिवासुद्धा विझलं नाही किंवा कापडसुद्धा हे झालं नाही. लगेच मी उचललं, पण खरंच भीती वाटते, कारण एकदा हे झालं ना, आग हे झाले ना, पण असं पॉझिटिव्ह विचार करायचा, पॉझिटिव्हच होतं. त्यामुळे अन्वीला थोडंसं ओरडली, ती गेली बाहेर. तर चला आता छान असं हळदीचं लेपन करून घेतलं आणि साईडला 2 लक्ष्मीची पावलंसुद्धा काढले आणि त्याच्यावरसुद्धा हळदी कुंकू वाहते. तर अन्वी 5 मिनटं ठेवत नाही, आता आता तशीच करायला लागले. माझं लक्ष नसलं की त्याच्यावर गिरवत बसते आणि परत येते सांगायला की मम्मी बघ मी किती छान रांगोळी काढली. त्यासाठी साईडलासुद्धा मी काही फूल वगैरे काढलं नाही, फक्त उंबरठ्यावर 2 लक्ष्मीची पावलं काढले. तर झालेले आहे. अशा पद्धतीने मी जर गुरुवारी आणि अधूनमधून पण करत असते, अमावस्या पौर्णिमेला सुद्धा असं हळदीचं लेपन करते.
आणि तुला का काय ते नाही श्री स्वामी समर्थाचं गाणं.
मी करू?
करा.
मी करू म्हणजे
ते कर तुझे.
कशाला? श्री Swami samarth, श्री Swami samarth.
तर आता म्हटलं दिवाबत्ती करून झाली, तर आता म्हटलं जे काही 11 माळी जप होता ते करायचं होतं आणि 11 वेळा तारक मंत्र. तर आणि मी म्हणते तू काहीतरी दुसरं म्हण, मी जप करते. तर तिला माळसुद्धा नीट पकडता येत नाही, पण अधूनमधून जेव्हा मला करायचं असतं तेव्हा तिला करायचं असतं. तर चला आता झालेलं आहे जे काही दिवाबत्ती वगैरे करायचं आणि मी सुद्धा आता माझी बाकीची सेवा करून घेते आणि नंतर मग तुम्हाला भेटते.
विभूती नमः. त्याला करीत स्वामी पंचामृतात हेती दधई आठिरे प्रचिंती कोसया जया स्वामी देती हाती अशक्य हि शक्य करतील स्वामी.
तर आता अन्वीचे फक्त 2 पेपर राहिलेत. उद्या मराठीचा पेपर आहे, तर म्हटलं अन्वी थोडीशी प्रॅक्टिस कर. तर तिला ज्या दिवशीचा पेपर असतो त्या दिवशीचा नसतो अभ्यास करायचा, दुसरंच काही करत बसते. तिला थोडंसं ओरडलं आणि ती आता करत होती. लहान मुलांना आतापासूनच सवय लावली तर ते पुढंसुद्धा त्यांना ती सवय लागते, त्यासाठी तिला अधूनमधून ओरडत असते, पण ती जरा आहे समजून घेते खूप. तर तेवढ्यातच जे काही वायफाय बसवायचं होतं, मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये म्हटलेलेच की वायफाय बसवायचे, कारण खूप सारा प्रॉब्लेम येत होता मला व्हिडिओ अपलोडिंग करताना. पण तेच काम गुरुवारीसुद्धा झालं. कधी कधी काय होतं माहिती आहे का, काही काम छोटे मोठे असतात पण ते जेव्हा व्हायचेत ना तेव्हाच होते. तर बऱ्याच दिवस झालं मला हे काम करायचं होतं, पण काय त्याला मुहूर्तच लागत नव्हता. तर आज गुरुवारी छान अशा शुभ मुहूर्तावर आपल्याला आपल्या घरात म्हणजे वायफाय कनेक्शन बसवले, जेणेकरून आता व्हिडिओ अपलोड करताना कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. आता मला टेन्शन एक गेलेलं काय, कारण काय व्हायचं व्हिडिओ अपलोड करायचं म्हटलं की मला किचनच्या खिडकीत माकडासारखं बसावं लागत होतं व्हिडिओ अपलोडिंग होस्तोवर, नाही म्हटलं तर 1-1.5 तास त्यातच जायचा. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट आली की तुमच्या साईडच्या रेसिपी शेअर करत जा अधूनमधून, आम्हाला बघायला आवडतेत. तर आता इथं मी पिठलं करणार होते, तर आज म्हटलं स्वामींना पिठलं आणि भाकर ह्याचा नैवेद्य करावा, कारण रोजच जर गुरुवारी मी काही ना काही गोड वगैरे बनवत असते, पण आज म्हटलं काहीतरी वेगळं. तर इथं मी ह्या वाटणमध्ये फक्त लसूण, मिरची आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं तेल वतून जिरं आणि हळद टाकलेला आहे. कांदा काय आमच्या इकडे खात नाहीत उपासा दिवशी, त्यासाठी कांदा नाही टाकला. आणि मी पिठलं बनवायचं म्हटलं ना, असंच कांदा न टाकता बनवते, छान लागतं आणि तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करून बघा, अगदी मस्त. आणि पिठलं कधी पण आहे ना थोडंसं पातळ करायचं, जास्त घट्ट केलं की वेगळंच लागतं आणि मला असं थोडंसं पातळच पिठलं आवडतं. तर आता हे सगळं वाटण चांगलं भाजून द्यायचं तेलामध्ये आणि नंतर मग जे काही मी तुम्हाला आता पुढं दाखवेन काय करणार आहे. तर आता हे भाजलेलं आहे, तर मग त्याच ह्याच्या उकळीमध्ये मी थोडंसं 2-3 चमचे बेसन पीठ घेऊन थोडंसं हे करून घेतलेलं आहे पाण्यामध्ये, कारण काय डायरेक्ट आपण ह्याच्यामध्ये टाकलं तर गुठळ्या तयार होतात आणि ते गुठळ्या लवकर हे सुद्धा होत नाही, त्यासाठी आधी पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं बेसन. आणि आता इथं मी त्या वाटणामध्ये थोडंसं पाणी ओतलेलं आहे आणि ती पाण्याला उकळी आली की जे आपण बेसन पाण्यामध्ये मिक्स केलेलं आहे ते त्याच्यामध्ये टाकायचं आणि थोडंसं हलवून मग 5 मिनटं झाकून ठेवायचं. तर बघू शकता एक पण अशी गुठळी तयार झाली नाही, अगदी साधी सोप्या पद्धतीने केलेलं आहे. आणि तुम्हाला कसं वाटलं ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर आता 5 मिनटं फक्त शिजत ठेवायचं आहे कमी गॅसवर. तर थोडंसंच बनवलेलं आहे कारण अन्वी काही बेसन पिठलं खात नाही त्यासाठी. आणि आता 5 मिनटानंतर बघू शकताय शिजलेलं आहे बेसन पिठलं आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे आणि खूप छान टेस्टी लागतं. तर तुम्ही म्हणसाल हे पिवळं कसं काय दिसत नाही, तर कॅमेऱ्यामध्ये थोडासा कलर वेगळा दिसतोय त्यामुळे. तर झालेलं आहे बेसन. तर अशा तुम्ही कसं करता ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि थोडंसं पातळच ठेवलेलं आहे कारण भाकरीसोबत खायचं म्हटलं की तसंच असा पाहिजे, मस्त लागतं त्यासाठी. तर ते वायफाय बसवायला आले नाही म्हटलं तर एक तास तर गेलाच, त्यामुळे स्वयंपाकाला खूप लेट झाला. तर चला म्हटलं आता पटकशीने अशा भाकरी बनवून घ्याव्या, कारण आरतीसुद्धा करायची होती, भूकसुद्धा लागलेली. असंच होतं काय कधी आहे ना खूप भूक लागली की काय ना काय असं काम निघतं किंवा कोण ना कोण येतं, त्यासाठी मग चला पटपट म्हटलं आता हे करून घ्यावं. अन्वीलासुद्धा आता भूक लागली, तीसुद्धा मम्मी म्हणते कधी तुझा स्वयंपाक व्हायचा, मला खूप भूक लागली. आणि भात आणि भाजी तर पिठलं तर झालेलं आहे, फक्त आता 2 भाकरी बनवायच्या आहेत, तर त्यासुद्धा पटपट अशा बनवून घेते आणि नैवेद्याचं ताट करून घेते आणि आरतीसुद्धा करते. तर तुम्ही बघू शकता आता मी <laughs> एक भाकरी ज्वारीची भाकरी बनवली आणि 2 बनवले आणि एक नैवेद्यासाठी साईडला काढले एका ताटामध्ये, म्हणजे नैवेद्याचं ताट तयार करते. आता इथं तुम्ही म्हणसाल गोड काही बनवलं नाही का, तर नाही, आज साखर तर ठेवली आपण सकाळीच नैवेद्याला, त्याच्यावरची थोडीशी साखर मी ह्याच्यावरती ठेवणार भाकरीवरती. तर असंच आणि स्वामींना पिठलं भाकरीसुद्धा खूप आवडते, त्यासाठी म्हटलं आज हाच नैवेद्य. आणि उशीरसुद्धा झाला तर दुसरं काही बनवायलासुद्धा हे नव्हतं. तर चला आरतीसुद्धा करून घेतली आणि नैवेद्य म्हणजे नैवेद्यसुद्धा दाखवला, आरतीसुद्धा करून घेतली आणि मी सुद्धा जेवली, कारण आज काही अन्वीच्या पप्पाची वाट बघत बसली नाही, कारण ते म्हणतात उपवास असला की तुझी तू जेवत जा आणि उशीर झाला जेवायला की जेवण जात नाही आणि मग असाच त्रास होतो पोटाचा, डोकं दुखायचा, त्यासाठी मग अन्वी आणि मी जेवून घेतो.
एरीवारी मग त्यांची वाट बघत नाही म्हटलं तर 10 10:30 वाजतेतच आम्हाला जेवायला. आणि मग त्यासाठी मग आज लवकरच जेवण करून घेतलं. आणि आता ते काय अजून आले नाहीत, तर आता ते आल्यानंतर बाकीची भांडी आणि जे काही स्वयंपाक केलेला ते सुद्धा भांडी ते जेवलेले मग नंतर अजून एकदा घासावी लागणार आणि किचनसुद्धा नंतर एकदा पुसून घ्यावं लागतं. तर असंच असतं आमचं रुटीन संध्याकाळचं. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.